आजकाल वाढत्या स्ट्रेसमुळे शरीराबरोबर मानसिक आणि आरोग्याची काळजी देखील तुम्ही घेतलीच पाहिजे. बऱ्याचदा आपण शरीराची काळजी घेतो, मात्र मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. हल्ली बरेच जण मानसिक आरोग्य उत्तम राखण्यासाठी व्यायामासोबत मेडिटेशनही करतात. तसेच तुम्हाला माहिती आहे का, मेडिटेशन केल्याने मन आणि शरीर दोन्हीही रिलॅक्स होतात. पण असं असलं तरी किती वेळ मेडिटेशन केलं पाहिजे आणि मेडिटेशन करण्याची योग्य वेळ कोणती आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. मेडिटेशन करण्याची योग्य वेळ कोणती? तुमच्या वैयक्तिक आवडीनुसार किंवा तुम्हाला जी वेळ योग्य वाटेल तुमच्या वेळापत्रकानुसार तुम्ही मेडिटेशन नक्कीच करू शकता. अनेकांना सकाळी उठल्यानंतर मेडिटेशन करणं सोयीचं वाटतं, कारण याने दिवसाची सुरुवात उत्तम आणि प्रसन्न होते. तसेच संध्याकाळी कामकाज संपल्यानंतर मेडिटेशन करणंही फायदेशीर ठरतं. यामुळे मन शांती आणि दिवसभराचा तणाव कमी होतो. झोपण्याच्या आधी मेडिटेशन केल्याने मन शांती होते आणि चांगली झोपसुद्धा लागते. तर मेडिटेशन किती वेळ करावे? सुरुवातीला मेडिटेशन जास्त वेळ करू नये. केवळ 5 ते 10 मिनिटं मेडिटेशन करणं पुरेसं असतं. जर तुम्हाला दररोज मेडिटेशन करायची सवय असेल तर 30 मिनिटे किंवा त्यापेक्षा जास्त वेळ मेडिटेशन करणं फायद्याचं ठरेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेडिटेशन नियमित करणं गरजेचं असतं. कमी वेळ असेल तरी किमान 10 मिनिटं तरी तुम्ही मेडिटेशन केलं पाहिजे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.